शिरोळ तालुक्यातील शिरटी येथे 115 वर्षापूर्वीचं श्रीराम मंदिर आहे. या मंदिराची देखभाल कुलकर्णी बंधू जरी करीत असले तरी रामनवमीचा महोत्सव शिरटी येथील सर्व धर्मीय एकत्रित साजरी करतात, हे विशेष आहे. श्री शके 1830 इसवी सन 1908 साली रामचंद्र गोपाळ कुलकर्णी यांनी आपल्या वाड्याच्या समोरील जागेत श्रीराम मंदिर बांधून श्रीराम पंचायतनाची प्रतिष्ठापना केली. मंदिरात 5 फूट बाय 6 फूट गाभारा आहे. गाभाऱ्यात पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडात राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांच्या अत्यंत सुंदर मूर्ती असून काळ्या पाषाणाचं एक शिवलिंग आहे. या मंदिराच्या उभारणीचा इतिहास रंजक आहे. रामचंद्र बाबा हे श्रीराम उपासक होते. त्यांच्या मनात राम मंदिर बांधावं अशी फार दिवसाची इच्छा होती. त्यांनी संसारातून विरक्त होऊन सर्व कारभार मुलांच्याकडे सोपवला होता. एके दिवशी तत्कालीन नरसोबावाडीचे शिरोलीकर बुवा त्यांच्या वाड्यात कीर्तन झालं. यावेळी रामचंद्र बाबा यांनी जाताना बुवा यांना शिर्टीहून आणलेली कलिंगडं दिली. त्यावेळी बुवा यांच्याकडे मुंबईचे मोतीराम शेठ नावाचे व्यापारी देवदर्शनार्थ उतरले होते. त्यांनाही कलिंगडं खाण्यास दिली. शेठ कलिंगडं खाऊन संतुष्ट झाल्यानंतर त्यांनी सहज चौकशी केली तेव्हा बुवांनी कलिंगडं शिर्टीहून आणल्याचं सांगितलं. बोलताना त्यांनी काही रामचंद्र बाबांची राममूर्ती स्थापनेची इच्छा सांगत मुंबईमध्ये चांगल्या मूर्ती आढळल्यास कळवण्यास सांगितलं. काही दिवसांनी शेटजींचं बुवांना पत्र आलं की आपणास दृष्टांत झाला असून मूर्ती पाठवण्याची आज्ञा झाली आहे. त्यानुसार शेटजींनी विनामूल्य त्या देखण्या मूर्ती पाठवून दिल्या. त्यावेळी परमपूज्य टेंबेस्वामींचं वास्तव्य होतं. सन 1968च्या चैत्र महिन्यात श्रीमद जगद्गुरू श्री शंकराचार्य स्वामी शंकेश्वर मठ यांच्या उपस्थितीत शिरटी गावात या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. कैलासवासी मोरेश्वर विनायक कुलकर्णी, श्रीमद जगद्गुरू जेरेस्वामी महाराज, श्री यतीनारायण महाराज, काशीचे रामतारक मठाचे महंत श्री अनंतश्रम स्वामी, आत्माराम शास्त्री, पंडित श्रीपाद शास्त्री जेरे, करवीर पीठाचे विद्याशंकर भारती, शंकराचार्य गुरुस्वामी यांची त्यावेळी उपस्थिती होती. त्यावेळी पंडित श्रीपाद शास्त्री यांचे प्रवचन, पंडित हरेराम गोडसे यांचे निरूपण, हरिभक्तपरायण फाटकबुवा यांचं कीर्तन, भजन आदी कार्यक्रम उत्साहात पार पडले. आणखीन एक भाग्याची गोष्ट म्हणजे आत्ताचे शिष्य स्वामी शंकराचार्य श्री विद्यानरसिंह भारती पूर्वाश्रमीचे शिर्टीकर दरवर्षी न चुकता रामनवमीस शिर्टीस येत असतात. त्यांचा सर्व शिर्टीकरांना खूप अभिमान वाटतो. 1991 साली शिर्टीगावचे सरपंच रहिमान आप्पा मुलानी गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली रामशिला पूजनाचा कार्यक्रम ग्रामदैवत श्री भैरेश्वर मंदिरासमोर करण्यात आला होता व पूजन करून ते अयोध्येकडे पाठवण्यात आले होते. आज श्री प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठापनानिमित्त मंदिरात हजारो भाविकांनी गर्दी केली होती व कुलकर्णी कुटुंबियांकडून प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्टी प्रतिनिधी, मराठी S news.